Idea Video इयत्ता पहिली आणि दुसरीच्या मुलांच्या मातांसाठी. नमस्कार, आजच्या मीटिंगमध्ये आपले स्वागत आहे. आशा आहे तुम्हाला मागच्या आठवड्याचा आयडिया व्हिडिओ आवडला असेल. चला आजच्या कामाची सुरुवात करूया. मागच्या आठवड्यातील क्रियाकृती आणि इयत्ता पहिली व दुसरीची वर्कशीट तसेच घर बनवणे या व्हिडिओवर आपले अनुभव नक्कीच सांगा. आता सोबत आणलेली वर्कशीट हातात धरून फोटो काढू, तोपर्यंत व्हिडिओ इथेच थांबवू. चला आता पुढील क्रियाकृती करू, जिचं नाव आहे काही करून पाहूया. सर्व मातांनी गोलात बसावे. लीडर मातेने चष्मा, टिकली, कांदा अशा काही वस्तू पिशवीत घ्याव्यात. ताट वाजवायला सुरुवात करावी. यावेळी वस्तूंनी भरलेली पिशवी सर्व मातांकडे फिरवायची आहे. ताट वाजायचे बंद झाल्यावर ज्या मातेकडे पिशवी असेल ती माता पिशवीतून एक वस्तू काढेल आणि त्यावर एक वाक्य बोलेल. प्रत्येक मातेला त्या वस्तूबद्दल एक वाक्य बोलण्यास प्रोत्साहित करा. ही क्रियाकृती पूर्ण होईपर्यंत व्हिडिओ इथेच थांबवून ठेवू. चला आता पुढील क्रियाकृती करू, जिचं नाव आहे काही नवीन शिकूया. मुलांच्या बौद्धिक विकासासाठी पॅटर्न ही क्रियाकृती खूप महत्त्वाची आहे. चला या व्हिडिओद्वारे मुलांना पॅटर्न बनवायला शिकवूया.
ही एक सुंदर चांदणी आहे. चांदणी म्हणजे स्टार आणि हा त्रिकोण, त्याच्या पुढे एक चांदणी, पुन्हा एक त्रिकोण आणि मग चांदणी. आता सांगा ह्याच्या पुढे काय असेल? बघा बरं, चांदणीच्या नंतर काय होतं? त्रिकोण. त्रिकोणानंतर पुन्हा चांदणी, मग इथे चांदणीनंतर त्रिकोण येईल. अगदी बरोबर. आता पुढचं कोडं पाहूया. यात काय दिसतंय? इथे अर्धचंद्र आहे, त्यानंतर एक चौरस आहे, मग एक अर्धचंद्र आणि मग पुन्हा एक चौरस, मग एक अर्धचंद्र. आता ह्याच्या पुढे काय असेल? थोडा विचार करा बरं. पहा, अर्धचंद्राच्या नंतर काय आहे? चौरस. मग इथेही चंद्रानंतर चौरस असेल. शाबास.
ह्या व्हिडिओचा तुम्हाला कसा फायदा होऊ शकतो ते सर्व मातांनी एक एक करून गटात सांगा.
चला आता पुढील क्रियाकृती करू, जिचं नाव आहे घरी जाऊन मुलांकडून करून घेऊया. मुलांकडून चित्रवाचन करून घ्या आणि चित्रावरून गोष्ट सांगण्यास प्रोत्साहन द्या. याचबरोबर दिलेल्या वर्कशीटमध्ये इयत्ता पहिली आणि दुसरीसाठी क्रियाकृती सांगितली आहे, ती समजून मुलांकडून करून घ्या. दिलेली क्रियाकृती आणि वर्कशीट करण्यात मुलाला आनंद वाटला का? हा अनुभव आमच्यासोबत नक्कीच शेअर करा. आजचा मजेदार प्रश्न. एक कागद घ्या, त्यावर पेनाने दोन बाण काढा. एका काचेच्या ग्लासात पाणी घ्या. कागद ग्लासच्या मागे सरळ पकडा. समोरून ग्लासात बाणाच्या दिशेने पहा. काय दिसत आहे सांगा.
आशा आहे तुम्हाला आयडिया व्हिडिओ आवडला असेल. आजच्या क्रियाकृती इथेच संपत आहेत. अशाच आणखी नवीन माहिती आणि क्रियाकृतींसह पुढील आठवड्यात पुन्हा भेटू. तोपर्यंत स्वतःची आणि मुलांची काळजी घ्या. धन्यवाद.